फूल नहीं, चिंगारी है. फूल नहीं, चिंगारी है. शामिल व्हा. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. उरण येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. उरण येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. फांसी दो, फांसी दो, फांसी दो, दोषियों को फांसी दो. उरण येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. उरण उमरगा येथील घटनेचा जाहीर निषेध.
विषय असा आहे की मी उस्मानाबाद ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे. प्रथमतः मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो, गप्पा मारतो, पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असं आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही. अशा प्रकारची जे काही घटना घडतात, या घटनेवर, या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहे, पण त्यांचं याकडे लक्ष नसतं. तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे, या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा आणि मैताच्या नातेवाईकांना न्याय द्यावा. दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता, फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता, पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढे चालावे, पण महिला न्यायाधीशापुढं अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे, संकेत असा आहे की या खटल्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या, पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाहीत. दुर्दैवानं केमिकल अनालायझरचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे, आरोपीचे कपडे, जे त्याच्यावरती रक्ताचे डाग आहेत किंवा इतर कशाचे डाग आहेत, तपासणीसाठी पाठवले जातात. त्याचा 4-4 महिने, 5-5 महिने आपल्याकडे रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही. त्यामुळं पर्यायानं खटला चालवण्यास उशीर होतो. यासाठी महाराष्ट्र शासनाने व देश पातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते, पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या तिच्या नातेवाईकांवरच नाही, तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो. आई घड्याळाच्या काट्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे, अजून आलेली नाहीये. ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रोखण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे, एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन. आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे हे आपण कृपया मुख्यमंत्र्याकडं, उपमुख्यमंत्र्याकडे पाठवावं. योगायोगानं अधिवेशन चालू आहे, अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा व्हावी ही माझी विनंती आहे.